नमस्कार. भगवान कृष्णाची पूजा का करायला पाहिजे? तर त्यांचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत, यासाठी त्यांची पूजा करायला पाहिजे. भगवान कृष्ण तत्वज्ञानी होते. भगवद्गीता हा ग्रंथ तर प्रत्येकाने अभ्यासला पाहिजे. ते एक समाजसेवक होते, विज्ञानप्रेमी होते. तसंच उत्तम मित्र, उत्तम सारथी कसा असावा हे त्यांच्या चरित्रापासून आपल्याला शिकता येतं. तसंच निसर्गप्रेमी, गोपालक होते आणि पशु, पक्षी, वनस्पती हे त्यांना प्रिय होत्या. तसंच उत्तम कलावंत, उत्तम बासरीवादक होते. म्हणजे केवळ लोकच लुब्ध व्हायचे नाही, तर त्यांच्या बासरीवादनानं पशु प्राणीसुद्धा लुब्ध होत असत. तसंच गोपाळकाला, दहीहंडी आपण उत्सव करतो, त्याचे मॅनेजमेंट, व्यवस्थापन शास्त्र त्यापासून आपल्याला शिकता येतं. उद्दिष्ट सर्वांना माहिती पाहिजेत, हंडी फोडणं, त्यानंतर कामाचं वाटप, वर्क डिस्ट्रीब्युशन हे प्रत्येकाला समजायला पाहिजे. टीम स्पिरिट पाहिजे त्याच्यामध्ये. टाईम मॅनेजमेंट, कमीत कमी वेळात ते हंडी फोडायची असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रश्न सोडवण्याची कला. आयत्या वेळी जर काही प्रश्न निर्माण झाले ते सोडवता यायला पाहिजेत. हे दहीहंडी खेळापासून आपल्याला व्यवस्थापन शास्त्र शिकता येतं. म्हणून श्रीकृष्ण जयंती साजरी करायला पाहिजे.